AMRAVATI HUNGAMA चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहे आता प्रभाग क्रमांक 10मध्ये. तर आपल्यासोबत पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्याशी थोडासा संपर्क साधूया. सर, तुमचा परिचय?
माझं मनीष उर्फ छोटू पाटील नाव आहे. मी यशोदानगर नंबर 2मध्ये राहतो. माझी पत्नी या प्रभागामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर उभी आहे ब गटानुसार.
आज प्रचार कार्याचं उद्घाटन होत आहे, त्याबद्दल तुम्हाला काही माहिती द्यायची आहे?
आज आमच्या प्रचार कार्यालयाचं आपण पाहून आले. हे जे पब्लिक उभी आहे हे बगर पैशाचे लोक आणलेले आहे. आम्ही काही पैसे कोणाला दिले नाही आहे आणि आमच्या प्रेमाखातीर आम्ही जे 4 लोक आहो या 4 लोकांचं आमच्या या एरियामध्ये नाव चालते. त्या कारणानं हे पब्लिक जे आलेली आहे ते पब्लिक आमच्या चेहऱ्याला पाहून आलेली आहे आणि आमच्या पक्षाला पाहून, आमचे खोडके साहेब, आमच्या खोडकेबाई आणि आमचे यश साहेब यांच्या चेहऱ्याला पाहून, कारण की त्यांनी एवढे विकास कामं केले होते. आधी ज्या वक्ती बडनेरा मतदारसंघामध्ये आमच्या खोडकेबाई आमदार होत्या, इतके विकास कामं झाले आहे. त्यानंतर आमच्या इथं गेल्या 20 वर्षापासून एकही कामाला, विकास कामाला गती नाही आहे, अजिबात नाही आहे.
तर आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 10 बेनोडा भीमटेकडी दस्तूरनगर या प्रभागामधील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार. तर त्यांच्याशी सुद्धा आपण थोडं चर्चा करूया. तर आपला परिचय?
मी मंगेश अवधूतराव मनोहरे. मी संजय गांधीनगर नंबर 2 या ठिकाणी राहतो. मी या प्रभागाचा माजी नगरसेवक आहे आणि अमरावती महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10मध्ये क गटामध्ये मी उभा आहे.
सर, तुमच्यावर यावेळेस जनतेने विश्वास केला आणि तुम्हाला यावेळेस सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून आणलं, तर तुम्ही जनतेच्या आणि प्रभागाच्या विकासासाठी कोणत्या योजना उपाययोजना करणार?
मला सुरुवातीला या प्रभागाचे जे आमच्या वडरपूर आहे, पंचशील नगर आहे, लुंबिनी नगर आहे, संजय गांधी नगर आहे, बेनोडा आहे, वडरपूर आहे, यशोदानगर नंबर 2 आहे, हा संपूर्ण जो स्लम भाग आहे या भागातील अनेक नागरिकांना PR card मिळालं नाही आहे. त्यांना पहिले मला PR card द्यायचे आहे. PR कार्डच्या नंतर त्यांना मी प्रत्येक नागरिकाला घरकुल मिळालं पाहिजे म्हणून मी त्याचं माझं काम राहणार आहे.
ची स्थिती पाहता अजून कुठल्या मुद्द्यावरती काम व्हायचं आहे असं तुम्हाला वाटते?
गेल्या 12-13 वर्षापासून माझ्या प्रभागामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. कारण की अनेक रस्ते 2007 ते 12पर्यंत माझ्या निधीतले होते. 12पासून तर आता आज 26 आहे. तर या वर्षामध्ये रस्ते जे माझ्या हातचे होते तेच आहे, ते आज पूर्ण निकामी झालेले आहे. नाल्या फुटलेल्या आहेत, लाईट जुने झालेले आहेत, त्यांना गार्डन खराब झालेले आहेत. त्यानंतर आणखी विविध समाज मंदिराची दयनीय अवस्था झालेली आहे. आमच्या मुलांना अभ्यास शिकायसाठी मला काही करायचं होतं तर ते राहिलेलं आहे. अशा अनेक काही जे कामं आहेत ते अजूनही दुर्लक्षित असल्यामुळे त्या कामावर पूर्ण आमचं येणाऱ्या काळामध्ये विजन राहणार आहे.
तुमचा परिचय?
मी अविनाश गुलाबराव मार्डीकर, प्रभाग क्रमांक 10मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ड वर्गातून उमेदवार आहे.
प्रभागाची स्थिती पाहता कुठल्या मुद्द्यावर अजून काम व्हायचं आहे असं तुम्हाला वाटते?
प्रभागामध्ये अनेक मुद्दे आहेत. आता प्रत्येक मुद्दा घेतो म्हटलं तर जनतेची आता सध्याच्या स्थितीत घोर निराशा झाली आहे. जनतेला अतिशय अडचण आली आहे ती स्वच्छतेच्या संदर्भातली. नाल्या स्वच्छ नाही, पूर्ण नाल्या 6-7 महिन्यापासून भरलेल्या आहेत, कोणी त्याची स्वच्छ करायसाठी येत नाही, घंटी कटले लोकांच्या घरापर्यंत येत नाही, पाण्याची व्यवस्था बरोबर नाही, विजेची व्यवस्था बरोबर नाही, ह्या सगळ्या अडचणी लोकांमुळे निर्माण झालेल्या आहेत. त्याच्यामुळे लोक आता सध्या खवळून आहेत. लोकांना महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधी निवडताना फार दक्ष राहून लोक प्रतिनिधी निवडणार आहेत. लोकांना माहिती आहे की प्रतिनिधी निवडून देताना 5 वर्षासाठी निवडून द्यायचा आहे, म्हणून लोक आजच्या परिस्थितीत अतिशय दक्ष आहेत. प्रत्येक पक्षाचे उमेदवार उभे आहे, प्रत्येक पक्षाच्या उमेदवारासोबत भेटीगाठी नक्की करतात लोक, पण जनतेला माहिती आहे की कोण उमेदवार कशा पद्धतीनं काम करेल आणि कोण उमेदवार आपल्याला न्याय देईल. या संदर्भात जनतेच्या मनामध्ये ती कायम करून ठेवलेलं घर आहे, त्याच्यामुळे ते निश्चितपणे यावेळेस दक्षता घेऊनच उमेदवार निवडतील याची मला खात्री आहे.
आणि प्रभाग क्रमांक 10मध्ये जसं भरपूर ठिकाणी स्लम एरिया आहे आणि तिथे लोकांना घरं व्यवस्थित राहायला आहे नाही आहे, तर त्यांची पडकी घरं आहेत, त्यांना आवास योजनेचा लाभ मिळत नाही आहे, तर त्याविषयी तुम्ही कशी उपाय योजना कराल?
आमच्या प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की ज्या काही स्लम एरिया आहेत त्या स्लम एरियामध्ये अनेक लोकांना PR card मिळाले नाही. गावठाण आहे तिथे नक्की घरकुल मिळालं आहे, परंतु जिथे गावठाण नाही तिथल्या लोकांना PR card मिळालेलं नाही, त्यामुळे घरकुलाची अजूनपर्यंत मोठी अडचण निर्माण झाली आहे. आमचा प्राधान्यक्रम राहणार आहे की या प्रभागामध्ये ज्या लोकांना PR card मिळालेले नाही त्या PR कार्डवर आमचा जास्त जोर राहणार आहे आणि PR card आम्ही निश्चितपणे त्यांना मिळवून देऊ. आमचे मंगेशजी मनोरे जे आमचे सहकारी दुसरे उमेदवार आहे त्यांनी या भागामध्ये लुंबिनी नगरला 170 लोकांना PR card मिळवून दिले आहे आणि भविष्यात सगळ्या लोकांच्या संदर्भातला एक प्रस्ताव त्यांनी अजूनही ठेवलेला आहे. आमचंही एक महत्त्वाचं धोरण आहे की PR card सगळ्याला मिळालं पाहिजे. त्या PR कार्डसाठी आम्ही निश्चितपणे ज्या काही उपाययोजना करता येईल ते करू. आमचे आदरणीय आमदार संजय भाऊ खोडके यांनी आताच विधानसभेमध्ये तो प्रश्न उचलला होता, त्या प्रश्नावरती निश्चितपणे न्याय निर्णय होईल आणि त्यातून अमरावती शहरातल्या जनतेला PR card मिळेल. त्यामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक 10च्या कुठल्याही नागरिकाला त्यापासून वंचित ठेवणार नाही, याच्यासाठी आम्ही प्राधान्यानं काम करणार आहोत.
आता जे नवीन युवक मतदान करत आहे पहिल्यांदा, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
युवकांसाठी आमचा महत्त्वाचा संदेश आहे. आपल्या अमरावती शहरामध्ये आमदार सौभाग्यवती आमदार सुलभाताई खोडके यांनी CIITचा प्रोजेक्ट आणलेला आहे. त्यामध्ये नवतरुणांना जे अभियांत्रिकी विद्यार्थी आहेत त्यांना खऱ्या अर्थानं रोजगार मिळण्यासाठी एक संधी उपलब्ध होणार आहे आणि जे आता बाकी ग्रॅज्युएट झालेले तरुण आहे त्यांच्यासाठी कशी रोजगाराची उपलब्धता करता येईल त्या संदर्भातसुद्धा धोरण शासनाचं आहे. त्या शासनाच्या धोरणानुसार आम्ही निश्चितपणे त्यांना रोजगार कसा प्राप्त होईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. म्हणून युवकांचं लक्ष सध्या आमच्या पक्षाकडे लागलेलं आहे, आमच्या या उमेदवारीकडे लागलेलं आहे. युवक आमच्यासोबत मोठ्या संख्येनं आहेत. त्यांनी ठरवलं आहे की यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व चारही उमेदवार निवडून द्यायचे आहे. त्यामुळे युवकांच्या म्हणजे कार्यासाठी युवकांना रोजगार देण्याच्या संदर्भातले निश्चित आम्ही ठोस पावलं माननीय आमदार सुलभाताई खोडके आणि माननीय आमदार संजयभाऊ खोडके यांच्या नेतृत्वात राज्यस्तरावरून ज्या योजना येतील त्या माध्यमातून त्यांना रोजगार देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
मॅडम, तुमचा परिचय?
सुजाता राजे, माझं नाव सुजाता राजेश जवंजाळ, प्रभाग 10 मधून निवडणूक लढत आहे, अ गट.
तर मॅडम, तुम्ही राजकारणात किती वर्षापासून आहात?
नाही, माझं मी पहिल्यांदाच आहे, राजकारण नवीनच आहे माझ्यासाठी.
आणि प्रभागाच्या जर तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आल्या तर प्रभागाच्या विकासासाठी कोणत्या योजना आणणार?
जसं रस्ते, नाल्या दुरुस्ती ते करणं आणि प्रभागाची दुरुस्ती वगैरे, कोणाला काही गरजा वगैरे असला तर ते मदत करेल.
आणि जे आता पहिल्यांदा नवीन युवक मतदान करणार आहेत तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
100% मतदान करा, आम्हाला चांगलं चारही लोकांना निवडून द्या, घड्याळ्या चिन्हावर बटन दाबून.
काय वाटतं सर, प्रभाग क्रमांक 10 मध्ये कोण उमेदवार निवडून येणार म्हणून?
प्रभाग क्रमांक 10 मध्ये सर्वात प्रथम अविनाश वार्डीकर आमचे सर्वात दमदार नेते आहे. यांच्यामध्ये सर्वात जास्त दम सर्व आमचे वोटर पाहत आहे आणि आमचे छोटू पाटील आहे, मंगेश मनोरे आहे, सर्वच चांगले उमेदवार आहे आमच्याकडे आणि आम्हाला आशा आहे की हे लोक चांगलं काम करतील.
मॅडम, तुमचा परिचय?
सौ अर्चना मनीष उर्फ छोटू पाटील आहे. प्रभाग क्रमांक 10 मधून ब गटामध्ये OBC न महिला.
प्रभागाकडे जर लक्ष दिलं तर कुठल्या कुठल्या मुद्द्यावर अजून काम व्हायचं असं तुम्हाला वाटतं?
प्रभागामध्ये अजूनही खूप गंदगी फैललेली आहे, नाल्या वगैरे, रस्ते, नाल्यांची तर एवढी अवस्था बेकार आहे की पहिलं काम तर आम्हाला नाल्याचंच करावं लागणार आहे. खूप खराब झालेला एरिया, रस्ते खराब आहे, नाल्या खराब आहे, लाईट नाही आहे, अंधार आहे सगळीकडे, खूप बेकार एरिया झालेला आहे.
आणि तुम्ही राजकारणात किती वर्षापासून आहात?
मी तर नाही आहे, पण माझे पती आहे राजकारणात. गेल्या 30 वर्षापासून ते राजकारणात आहे आणि त्यांचं पण मला पण माहीत आहे त्यांच्यातलं आणि त्यांच्या पायामुळे ते काही करू शकत नाही म्हणून त्यांनी मला समोर जाण्याची संधी दिली आणि तेच मला कामं करण्याची संधी मिळाली, तेच मी खुश आहे.
आणि मॅडम, जर तुम्ही नगरसेवक बनून निवडून आल्या तर जनतेचा प्रश्न तुम्ही किती वेळात सोडवाल?
मी प्रत्येक वेळेस सोडून जे जे त्यांचे काम राहील, जेही त्यांचं समस्या राहील ते सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, म्हणजे करणारच.
क गटामधून.